जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
धनगर समाज कृती समितीनं 22 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा होणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र समाजातील एका गटानं 9 ऑक्टोबरला मोर्चा जाहीर केला आहे. धनगर समाजाचा एकच मोर्चा होणार असून दोन मोर्चे झाल्यास उद्रेक होणार असल्याचा इशारा सिंधुदुर्ग धनगर समाज आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष सीताराम जानकर यांनी दिला आहे. दोन मोर्चे निघाल्यास समाजामध्ये तेढ निर्माण होणार आहे. दोन गटात तणाव निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. दोन मोर्चे होऊ नयेत म्हणून कृती समितीनं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलंय, अशी माहिती कृती समितीचे अध्यक्ष सीताराम जानकर यांनी दिली आहे. समाज बांधवांनी 22 ऑक्टोबरच्या मोर्चात सहभागी व्हावं. 9 ऑक्टोबरचा मोर्चा अनधिकृत असून समाजात तेढ निर्माण होणाऱ्या मोर्चात समाज बांधवांनी सहभागी होऊ नये असं आवाहन अध्यक्ष सीताराम जानकर, सचिव शिवाजी जंगले, बाबू कोळेकर, संतोष पाटील, रामनाथ पावणे, लक्ष्मण झोरे यांनी समाज बांधवांना केलंय. प्रशासनानं 9 ऑक्टोबरच्या मोर्चावर बंदी घालावी, अन्यथा होणाऱ्या उद्रेकाला प्रशासन जबाबदार राहील असा इशारा कृती समितीनं प्रशासनाला दिलाय.
धनगर समाजाचा अधिकृत आरक्षण मोर्चा 22 ऑक्टोबर 2018 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. हा मोर्चा 16 सप्टेंबर 2018 रोजीच्या वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करण्यात आलेला असताना काही समाजातील असंतुष्ट लोकांनी व काही कर्मचारी, शिक्षक आणि ST व रेल्वे या खात्यात काम करणाऱ्या लोकांनी की 9 ऑक्टोबरला आता मोर्चा जाहीर केलेला आहे आणि समाजात एक प्रकारे तेढ निर्माण केलेला आहे. काही SMSद्वारे धमकीचे फोन सुद्धा आम्हाला येत आहेत. समाजात वेगवेगळी खोटी प्रसिद्धी करून समाजाची दिशाभूल केली जाते. खरं म्हणजे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न पण केले की सदरचा मोर्चा हा जर आमचं नेतृत्व मान्य नसेल तर तुमच्या नेतृत्वामध्ये सुद्धा काढा, पण समाजाचा एकच मोर्चा झाला पाहिजे आणि समाजात कोणत्याही प्रकारे तेढ निर्माण होऊ नये यासाठी आजपर्यंत प्रयत्न केले, तरी पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. या कर्मचाऱ्यांचा खरा म्हणजे समाजाच्या काही जे योगदान जे असतं त्याचे काही संबंध नाही. आम्ही गेली 28 वर्ष या समाजात वावरत आहोत, अहोरात्र वावरत आहोत आणि जवळजवळ आता तुम्हाला सांगायचं म्हणजे यापूर्वी माजी मंत्री शिवाजीराव शेंडगे यांनी 3.5% समाजाला NT आरक्षण मिळवलं. तेव्हापासून आम्ही या समाजासाठी त्यांचा हा प्रश्न आहे ST आरक्षण मिळवणं, तेव्हापासून अहोरात्र झटत आहोत. असं असतानाही आज जे समाजाशी काही देणं घेणं नसणारी लोक आज समाजात त्यांच्या त्या लोकांनी समाजात तेढ निर्माण केलेला आहे. हा मोर्चा काही ठराविक लोकांच्या स्टंटबाजीमुळे हा आयोजित अचानकपणे त्या लोकांनी केलेला आहे. या लोकांचा याच्याशी म्हणजे राज्य संघटनेशी काही संबंध नाही. खरं म्हणजे राज्य संघटनेने 15 ऑक्टोबरपर्यंत काहीही मोर्चे वगैरे काढायचे नाही असं ठरवलेलं आहे आणि त्यांच्या सल्ल्यानेच आम्ही 22 ऑक्टोबरचा मोर्चा ठरवलेला आहे. आता उद्या आपण माहिती घेतली तर पहिला मोर्चा, पहिला मेळावा सांगलीला 16 ऑक्टोबरला होतोय. तेव्हापासून खऱ्या अर्थाने परत दुसरा टप्पा हा आरक्षणाचा सुरू होतोय आणि तेव्हापासून पुढे पुढे आता प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होणार आहेत. माझं समाज बांधवांना एकच आव्हान आहे की ज्या राज्य संघटनेशी संलग्न असणाऱ्या संघटनेशी आपण प्रामाणिक राहावं आणि राज्याचा हा विषय आहे, एकटा जिल्हा हा मोर्चा काढून हे आरक्षण मिळवू शकत नाही. त्यामुळे राज्यातील नेत्यांचे हात आपण मजबूत करण्यासाठी हा मोर्चा खरं म्हणजे झाला पाहिजे असं. त्यामुळे राज्य या जिल्ह्यातील समाज बांधवांना मी विनंती करतो की 22 ऑक्टोबरच्या मोर्चात सहभागी व्हावं अशी विनंती करतो. आणि आता जिल्ह्यात खरं म्हणजे मनाई आदेश आहे आणि मनाई आदेश असताना पोलिसांनी जर परवानगी दिली तर पोलीस त्याला जबाबदार राहणार आहेत. खरं म्हणजे काही लोक आता आम्हालाही मानणारे आहेत की आमच्याबद्दल काही काही ते म्हणजे अश्लील अश्लील बोललं जात आहे आणि लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. जसे त्यांना मानणारे आहेत तसे आम्हालाही मानणारे आहेत. त्याच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केले की आमचा ही 9ही तारीख नको आणि 22ही तारीख नको. समाजातील जाणत्या मंडळींनी याबाबत एकत्र बसून तोडगा काढून पुढील तारीख ठरवावी असा सुद्धा आम्ही प्रयत्न केला, तरी पण त्यांनी ऐकलेलं नाहीये आणि त्यांचा हेतू साध्य आम्ही वावरत असल्यामुळे त्यांचा हेतू जो काय आहे हा साध्य होत नाही म्हणून आम्हाला धमकी दिली जाते असं आम्हाला वाटतंय. एक प्रकारे समाजात तेढ निर्माण होतो आणि याच्या वेळी मोर्चाच्या वेळी काही अनुचित प्रकार सुद्धा घडू शकेल असं वाटतंय मला. समाजाला एकच विनंती आहे की 22 ऑक्टोबरच्या अधिकृत मोर्चात सहभागी व्हावं आणि राज्याशी संलग्न असणाऱ्या संघटनेला पाठिंबा द्यावा आणि राज्याचे हात बळकट करून आरक्षण मिळवण्यासाठी जे आपले नेते अहोरात्र झटतायत त्यांना त्यांचंही बळ वाढवावं असं मी आवाहन करतो.